ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं की प्रति pandhrpur म्हणून ओळखले जाणारे आपल्या pusad येथील श्री ज्ञानेश्वर संस्थान अर्थात भजनघर, आषाढी ekadashi निमित्त लाखोच्या संख्येने ते भाविक आशीर्वाद घ्यायला vitthal चरणी आपले डोके टेकवतात. आता हा जेवढाही इथलचा व्यवस्थापकीय कारभार आहे, भजनघरचे व्यवस्थापक बिपिन चिद्दरवार यांच्याच मार्फत आपण उद्याची तयारी कशा प्रकारे यांच्या मार्फत सुरू आहे, कशा प्रकारे किती सेवाधारी इथं कार्यरत आहे, उद्या कशा प्रकारे ते vitthal चरणी आपली सेवा देत आहे, ही सर्व बाब आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. हो, नमस्कार.
नमस्कार.
अ, उद्याचं आषाढी ekadashi निमित्तचं आपल्या भजनघर अर्थात जे आपलं ज्ञानेश्वर संस्थान आहे यांच्या मार्फत अ, जे भाविक येणार त्यांना कशा प्रकारे अ, vitthalaचे दर्शन घेता येणार याचे सविस्तर थोडं सांगून द्या मला.
सर्वप्रथम सर्व वारकरी भाविकांचा आम्ही आषाढी एकादशीच्या त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. उद्याला सकाळी चार वाजता या ठिकाणी विठुरायाला, रुक्मिणी मातेला आणि ज्ञानेश्वर माऊलीला अभ्यंग स्नानानं सकाळी चार वाजता सुरुवात होणार आहे. त्यानंतर सकाळी सहा वाजता महाआरती संपन्न होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथाचं सामूहिक पारायण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर सकाळी आठ वाजल्यापासून ज्ञानेश्वर संस्थानमधील कैलासवासी बापूराव चिद्दरवार सभागृहामध्ये असलेल्या व्यासपीठावरून आपल्या pusad शहरातील विविध भजनी मंडळांच्या वतीनं विठुनामाचा गजर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी सा साजरा होणार आहे. आलेल्या भाविकांना सुसह्य दर्शन व्हावं, त्यांना या दर्शनाचा खूप चांगला आनंद घेता यावा यासाठी आणि पांडुरंगाचं जे भक्तगण आहे हे सहसा जास्त आपल्या खेड्यापाड्यातून सुद्धा येणारा वर्ग असतो. त्या वर्गाला या ठिकाणी आल्यानंतर बस स्टँडवर उतरल्यावर आपला बस स्टँडवर एक थांबा आहे, त्या ठिकाणाहून भाविकांना ने आण करण्यासाठी आपली स्वतंत्र दहा वाहने या ठिकाणी ठेवलेली आहे. ती त्यांना घेऊन आपल्या गुजरी चौकातील थांब्यावर येतील, त्या ठिकाणी त्यांना सोडतील. आलेल्या भाविकांना आपल्या चपला आणि बूट ठेवण्याची मोफत व्यवस्था भव्य चप्पल स्टँडच्या द्वारे करण्यात आलेली आहे. त्यानंतर पूर्ण परिसरामध्ये वॉटरप्रूफ मंडप आहे, जागोजाग विद्युत रोषणाई, पंखे, लाईट सगळी व्यवस्था केलेली आहे. आलेल्या भाविकांना पिण्याच्या पाण्याची जवळपास नऊ ठिकाणी पानपोईची व्यवस्था आहे. आणि दर्शन घेण्यासाठी भाविकांना महिलांच्या रांगा, पुरुषांच्या रांगा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सोडण्यात येऊन या बारीमध्ये सर्व महिला येतात, पुरुष येतात आणि त्यांना संस्थांच्या दक्षिण द्वारामधून प्रवेश देण्यात येतो आणि संस्थांच्या परिसरामध्ये दोन दर्शन हॉल केलेले आहेत, बारीचे हॉल आहेत, त्यामधून फिरून हे भाविक दर्शनाला या ठिकाणी येतात. या ठिकाणी आल्यानंतर पांडुरंगाचं हे एकमेव आपलं असं दैवत आहे की कोणत्याही देवाला आपल्याला हात लावता येत नाही, परंतु पांडुरंग आपला असा एक आहे की ज्या ठिकाणी आपल्याला मूर्तीला हात लावून आपल्याला दर्शन घेता येते, असा हा आपल्या या पांडुरंगाचा महिमा आहे. आणि आलेला भाविक या ठिकाणी नतमस्तक होतो आणि पूर्ण या परिसरामधून दर्शन घेऊन ज्या वेळेला बाहेर होतो त्यावेळेला एक साबुदाणा उसळीचा द्रोण त्याला आम्ही देण्यात येतो आणि एक राजगिरा लाडू हा घेऊन तो भाविक या ठिकाणाहून आनंदानं बाहेर आल्यानंतर बारीमध्येच समोर त्यागी भवन आहे जैन समाजाचं, त्यांच्या त्यागी भवनमध्ये त्या ठिकाणी सर्व अद्ययावत व्यवस्था केलेली आहे. भाविकांना बसून प्रसाद खाण्याची, लाडू खाण्याची, त्याच्यानंतर त्या ठिकाणी थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि मग शा भाविकांच्याच वतीनं दिलेल्या याच्यातून चहाचं वितरण त्या ठिकाणी आम्ही करतो. अशा पद्धतीने हे सर्व नियोजन आहे आणि संपूर्ण परिसराला वॉटरप्रूफ मंडप, सी सी टी व्हीचे कॅमेरे, गुप्त कॅमेरे लावलेले आहेत. कोणत्याही दुर्घटना घटू नये किंवा काही छेडछाड म्हणा किंवा चेन पॉकेटिंग होऊ नये अशा पद्धतीने यासाठी पूर्ण परिसरामध्ये सी सी टी व्हीची कॅमेऱ्याची योजना आहे आणि पूर्ण एक कंट्रोल रूम आहे, त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्डिंग आहे. आणि याशिवाय सेंट्रल साऊंड सिस्टीम आहे. काही सूचना देण्याच्या असल्या तर पूर्ण परिसरामध्ये साऊंड सिस्टीम लावलेली आहे, स्पीकर्स लावलेले आहे. अशा पद्धतीनं भाविकांना आम्ही या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं दर्शन व्हावं अशी आम्ही या ठिकाणी योजना केलेली आहे. विशेष म्हणजे जो भाविक pandhrpur ला काही कारणानं गेला नाही आणि त्याने या ठिकाणी जर दर्शनाला आला तर त्या भाविकांची प्रतिक्रिया आम्ही जे आमच्याजवळ या ठिकाणी अभिप्राय नोंद वही असते त्याच्यामध्ये भाविकांनी आपला अभिप्राय दिलेला आहे की यावर्षी आमचं pandhrpur ला जाणं झालं आहे आणि आम्ही pandhrpur न जाता pusad ला आम्ही आलो आणि आम्ही या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. खरोखर आम्हाला प्रति pandhrpur दर विठुरायाच्या दर्शनाचा आनंद आम्हाला घेता आला, अशा त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पोलीस प्रशासनामार्फत तुम्हाला सहकार्य कशा प्रकारे मिळालं आहे?
पोलीस प्रशासनाचं ठाणेदार साहेब, डी वाय एस पी साहेब यांचं खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. त्यांच्या या ठिकाणी व्हिजि व्हिजिट पण झाल्या आणि त्यांनी संस्थान आणि संस्थांच्या भोवतालच्या परिसरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी बेसरकर साहेब आपले ठाणेदार आणि डी वाय एस पी साहेब यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांचा बंदोबस्त सुद्धा त्यांनी दिलेला आहे, तो या ठिकाणी आलेला आहे.
उद्या जे आपले प्रति pandhrpur म्हणून ओळखले जाणारे ज्ञानेश्वर संस्थान आहे, अंदाजे किती भाविक इथे व्हिजिट करतील दर्शनासाठी?
मागील वर्षीचा जो आकडा आहे तो गेल्या वर्षीचा हायेस्ट आकडा तो साठ हजार भाविकांचा आहे. आणि आमच्या माहितीप्रमाणे विठुरायाच्या पंढरपूरच्या तीर्थक्षेत्रानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं भाविक दर्शनाला येण्याचा हा विदर्भातला नाही तर महाराष्ट्रातला आपले दुसरं देवस्थान आहे. परंतु आम्हाला ते काही म्हणजे प्रसिद्धीचं काही तसं हे नाही आहे, परंतु जे काही आम्हाला ऐकण्यात येते ते असं आहे. यासोबतच आम्ही धार्मिक कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्याची सुद्धा आम्ही दखल घेत असतो. उद्याच्या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि मेडिकेअरच्या वतीने त्या ठिकाणी आलेल्या भाविकांचं शुगर आणि बीपी चेकअप करण्याचा विनामूल्य कॅम्प त्यांनी त्या ठिकाणी गुजरी चौकामध्ये लावलेला आहे. रक्तदान केलेल्या दात्यांना थेट दर्शनाच्या दोन पास देतो की ज्यामुळे रांगेमध्ये तीन तास न थांबता त्यांना रक्तदान केल्यामुळे एक सामाजिक उपक्रम मध्ये त्यांनी सहभागी झाल्यामुळे त्यांना थेट दर्शनाच्या दोन पासेस आम्ही त्यांना देतो. यासोबतच देहदानाचा सुद्धा संकल्प भरून देणाऱ्या भाविकांना आम्ही दोन थेट दर्शनाच्या पास देतो की ज्यांना त्या सामाजिक कार्यात सहभागी झालं म्हणून त्यांना सुद्धा तो लाभ घेता यावा म्हणून आम्ही ते करतो. यासोबतच आम्ही यावर्षी लहान मुलं असतात त्यांचा खूप आग्रह असते की काका आम्हाला तुमच्या या वारीमध्ये आम्हाला सेवा करण्याची संधी द्या, परंतु त्यांना काय काम द्यावं आम्हाला हा प्रश्न पडला होता. परंतु यावर्षी आम्ही ती नवीन संकल्पना शेगाव संस्थांवरून घेतली. त्या ठिकाणी लहान मुलं घोषवाक्याचे हातात घेऊन फलक घेऊन फिरतात. यावर्षी आम्ही घोषवाक्याचे फलक या ठिकाणी केलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने त्याचं मॅनेजमेंट केलं आहे. तुम्ही एकदा त्याच्यावरून व्हिडिओ फिरवावा अशी आमची विनंती आहे. उद्या कमीत कमी तीस मुलं हे लहान फ्लेक्स हातात घेऊन, जाहिरात फलक घेऊन पूर्ण बारीमध्ये लोकांना जनजागरण करतील, ज्याच्यामध्ये झाडे लावा पृथ्वी वाचवा आहे, वॉटर हार्वेस्टिंगचा आहे, त्याच्यानंतर रक्तदान करा आहे, देहदान करा, असं सामाजिक उपक्रमाचे त्याच्यात फ्लेक्स लावलेले आहेत.
नक्कीच ज्याप्रमाणे आपण बघितलं, आता उद्याही आपण जे बिपिन चिद्दरवार आहे यांच्याशी भेट घेणार. उद्याचा जे आषाढी एकादशीचा विशेष दिन आहे तेही आपण यांच्यासोबत घालवणार आणि जे विठुराया यांचं दर्शन आपण आपल्या चॅनलवर नक्कीच दाखवणार. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.